नमस्कार, the Riya's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. माझं गोडताईंचं, गोडदादांचं, माझं पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणारे असायलाच पाहिजे. सध्याला पितृपक्ष चालू आहे म्हणून सर्वांच्याकडे श्राद्ध वगैरे आहे आणि आज आपण विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीने 3 पदार्थ बनवणार आहोत जे अत्यंत आवर्जून पितरांना बनवलेच जातात. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया आणि तुम्ही पण व्हिडिओ कंटिन्यू करा, न स्किप करता. माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूमध्ये बेल आयकॉन आहे, त्याला प्रेस करायला विसरू नका. माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. चला मग सुरुवात करूया.
मी रात्री मूग आणि उडदाची डाळ भिजवून ठेवलेली होती. आता आपण ते मिक्सरला वाटून घेऊया. इथं मी आधी उडदाची डाळ वाटते. उडदाची डाळ वाटून झालेली आहे. त्याच भांड्यात मूग, बडीशोप, जिरे आणि 3 हिरवी मिरची पण आपल्याला ॲड करून मिक्सरला दळून घ्यायचं आहे. बघू शकतात तुम्ही, खूप छान पद्धतीने
गेलेलं आहे. गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा आहे. बघू शकतात बॅटर या पद्धतीने पाहिजे आपल्याला. आपल्याला मूगची डाळचे ढेंढरे बनवायचे आहेत पारंपरिक पद्धतीने. इथं मी उडदाची डाळ पण दळून घेतलेली, त्याच्यामध्ये थोडं लाल तिखट, धना जिरा पावडर आणि चुटकीवर हळद आणि चवीनुसार नमक ॲड केलेलं आहे. याला चांगलं 5 ते 6 मिनटं व्यवस्थित फेटून घ्यायचं. याचं टेक्स्चर एकदम क्रीमी व्हायला पाहिजे, म्हणजे पाण्यात ॲड केलं तरी वरती तरंगायला पाहिजे, खाली जायला नको आहे. याच्यात आपण सोड्याचा वापर नाही करणार आहोत, त्यासाठी खूप छान पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. जेव्हा आपण उडदाचे वडे बनवू, वरून क्रिस्पी आतून सॉफ्ट बनणार, या पद्धतीने व्यवस्थित फेटून घेतलं तर. जे मूग आपण मिक्सरला फिरवले होते त्याच्या बॅटरमध्ये मी हळद आणि नमक ॲड करून त्याला पण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इथं आता आपण लाल भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी आधीच सर्व कट करून घेतलेलं होतं. बघू शकता तिथं मी राई, जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो आणि भोपळा व्यवस्थित कलसून घ्यायचे आपल्याला. मी तर चिमूटभर लाल तिखटचा वापर केलेला आहे. भरपूर जण म्हणजे हिरवी मिरची निवडून ठेवतात, तर थोडं भोपळा खायला गोड लागतो, त्यासाठी मी थोडं चिमूटभर इथं लाल तिखटचा वापर केलेला आहे. व्यवस्थित फ्राय करून वरून झाकण ठेवून दिलेलं आहे. आपल्याला भोपळ्याची भाजी बनवताना इथं पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे, त्याच्या एअर मॉइश्चरमध्ये ते शिजतं. आपण दुसऱ्या गॅसवर ठेवूया आणि आता आपण इथं ढेंढरे बनवायला घेऊया मूगची.
आपण इथं मूगचे ढेंढरे पारंपरिक पद्धतीने बनवणार आहोत, जे आपले आजी पणजी लोक बनवत होते त्या पद्धतीने. मी इथं आधी पाणी शिंपून घेतलं आणि तव्याला थोडं तेल प्रेस करून घेतलेले टिश्यू पेपरने. वरून आपल्याला बॅटर गोल फिरवून घ्यायचे, ज्या टाईपने आपण डोसा बनवतो त्या पद्धतीने. आणि वरून थोडे तेलचे 2-3 डॉट टाकून द्यायचे, जेणेकरून म्हणजे व्यवस्थित आपलं ढेंढरं आहे सॉफ्ट बनतं. आपण एक एक करून असंच परत बनवून घेणार आहोत. मी तुम्हाला दुसरं पण बनवून दाखवते, बघू शकतात. तुम्हाला हवं तेवढं तुम्ही मोठं लहान करू शकतात. हे बनवायला खूप इझी आहे आणि हे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकतात, ब्रेकफास्टमध्ये पण नवरोबाला देऊ शकतात. खूप पौष्टिक आणि हेल्दी आहे खायला. याच्यावर तुम्ही चीज, पनीर आणि व्हेजिटेबल पण ॲड करून ब्रेकफास्टमध्ये टिफिनमध्ये हेल्दी नाश्ता बनवू शकतात. बघू शकतात इथं मी दोघं साईडने व्यवस्थित भाजून घेते. खूप हवं तेवढं तुम्ही बारीक बनवू शकतात. या पद्धतीने मी सर्व आता ढेंढरे बनवून घेते. आता आपण उडदाची डाळचे वडे बनवून घेऊया. इथं मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा, आपण हे वाटीवर बनवणार आहोत. खूप छान पद्धतीने बनतात. याआधी तुम्ही बघितलं पण नसेल. मी वाटीला थोडं पाणी लावून घेतलं आहे आणि असं व्यवस्थित पसरट करून मध्ये डॉट करून घ्यायचं आहे. आणि 2 मिनटं जोपर्यंत आपलं उडदाची डाळचा वडा तेलमध्ये सुटेपर्यंत वाटीला थोडं पकडून ठेवायचे. अगदी 7-8 सेकंद लागतात तेलमध्ये सुटायला. बघा, मी दुसरं पण बनवून दाखवते तुम्हाला. परत सेम आपल्याला तेलात सोडायचं आहे. बघू शकतात. आणि आपलं जे उडदाची डाळचं पीठ आहे त्याचं टेक्स्चर किती म्हणजे सॉफ्ट आहे, एकदम हलकं फुलकं लागतं आहे हाताला. बघू शकता, तुम्हाला व्हिडिओमध्ये समजतच असेल जेव्हा मी वाटीवर घेते तेव्हा एकदम हलकं टेक्स्चर आहे त्याचं. या पद्धतीने फेटून घ्यायचे म्हणजे खूप उडदाचे डाळचे वडे वरून खूप क्रिस्पी आणि आतून खूप सॉफ्ट बनतात आणि खूप जाळीदार येतात. बघू शकतात इथं आपलं पितृपक्ष विशेष 3 पदार्थ बनवून झालेले आहे. उडदाचे डाळचे वडे, लाल भोपळ्याची भाजी आणि मुंगची डाळचे पारंपरिक ढेंढरे. बघू शकता दिसायला किती छान दिसत आहेत आणि हे पितरांना आवर्जून म्हणजे पूर्वजनांपासून बनवत आलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.